माढा मतदारसंघात एकनाथ शिंदे गटाचे नेते शिवाजी सावंत यांनी मध्यंतरी अपक्ष उमेदवार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित सिंह शिंदे यांना पाठिंबा दिला. त्यानंतर पंढरपूर मतदारसंघातील उमेदवार अनिल सावंत यांच्यासह सावंत कुटुंबातील नातेवाईकांनी व महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटाचे उमेदवार अभिजित पाटील यांना आपला पाठिंबा देत शिवाजी सावंत यांचा पाठिंबा हा वैयक्तिक होता, परिवाराचा काही संबंध नाही. आम्ही सर्व सावंत परिवारातील सदस्य, कुटुंबीय, नातेवाईक सर्वजण अभिजित पाटील यांचा प्रचार करणार असून त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणणार, असं ज्येष्ठ विचारवंत श्रीमंत कोकाटे, पंढरपूर मतदारसंघातील उमेदवार अनिल सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले होते. याप्रसंगी पंढरपूर मतदारसंघातील उमेदवार अनिल सावंत यांच्यासह माढा, पंढरपूर, माळशिरस व आसपासच्या तालुक्यातील सावंत परिवारातील सर्व नातेवाईक, महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर माढा मतदारसंघात वातावरण चांगलंच गरम झालंय, कारण शिवसेना नेते शिवाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रतिउत्तर देत रणजित शिंदे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचं आवाहन केलंय. यामुळे माढा मतदारसंघात वातावरण चांगलंच तापल्याचं पाहावयास मिळत आहे.
पंढरपूर या ठिकाणी अनिल सावंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की शिवाजीराव सावंतनी घेतलेला परवाचा जो निर्णय आहे आमदार बबनदादा शिंदे यांच्या मुलाला पाठिंबा द्यायचा, तो निर्णय त्यांचा वैयक्तिक एकट्याचा आहे आणि सावंत परिवार हा त्यांच्याबरोबर नाही. आणि मग पेपरला क्लिप पडली की सावंत परिवार हा अनिल दादांच्या बरोबर असल्यामुळं शिवाजीराव सावंत एकटे पडले आणि त्यांनी जे काही पै पाहुणे त्यांचे म्हणजे पाहुणे रावळे बोलवून घेऊन ती पत्रकार परिषद घेतलेली होती. सावंत परिवार म्हणजे त्यांचे इवाई जावाई किंवा त्यांचे मेहुणे हे कोणी नसून सावंत परिवारामध्ये राजकीय फाउंडेशन शिवाजी सावंतचं मूळ 1992 पासून आहे आणि राजकारणाची सुरुवात मी एकट्याने केली आणि कुठल्याही पाहुणे रावळ्याच्या जीवावर माझं राजकारण उभा नाही आणि त्यांनी आम्हाला सांगायची आवश्यकता नाही की सावंत परिवार हा पाहुणे रावळा हा सावंत परिवार कधी आहे, ज्यावेळेस नातेसंबंध जुळल्यानंतरचे पाहुणे ते राजकारणाची सुरुवात करायला त्यांची आमच्यापासून आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी कोणी काम केलेलं नाही. आणि जे त्यांनी पाहुणे रावळे तिथं बोलवले ते आम्ही असं सांगणार आहे असं बोलून नाही, काम आहे आणि आपल्याला भेटायचं, चर्चा करायच्या या संदर्भात त्यांनी बोलवले. आणि मूळतः महाराष्ट्रामध्ये राजकीय घराणं सगळ्यात मोठं हे सावंत घराणं आहे की जे एका ताकदीनं उभं आहे आणि ते फोडण्यासाठी अकलूजचे मोहिते पाटील यांनी रामकाका मस्के आणि श्रीमंत कोकाटे या दोघांना सुपारी दिलेली आहे आणि त्या दोघांनी हा सगळा कट कारस्थान करून त्यांना एकत्र बोलवून कालची पत्रकार परिषद झालेली आहे. परंतु मी एक सांगू इच्छितो की असं जर त्यांना वाटत असेल की शिवाजी सावंत एकटा आहे, तर मी शिवाजी सावंत असं सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो. मग ते पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, माढा तालुका असेल, माळशिरस असेल, या तालुक्यातल्या सर्व तमाम कार्यकर्त्यांना जे शिवाजी सावंत बरोबर पहिल्यापासून काम करतायत त्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की तुम्ही पंढरपूर तालुका आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये महायुतीचं काम करावं. माझी शिवसेना शिंदे गट असेल, उबाठा गटातले माझे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना मी विनंती आणि सूचना करतो, त्यांनी आजपासून माझ्याशी राहायचं असेल तर महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो. माझे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांना परवा आपण एकत्र बसून जो निर्णय घेतला तो आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित बबनराव शिंदे यांची खून आहे सफरचंद, त्या सफरचंदाच्या समोरचं बटन येत्या 20 तारखेला दाबून आपल्याला रणजित शिंदे यांना प्रचंड मताने निवडून आणायचं आहे आणि हा गुलाल आपल्या माढा तालुक्यामध्ये उधळायचा आहे. त्याच्यासाठी शिवाजी सावंत बरोबर असणे सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असेही त्यांना मी आवाहन करतो.